नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमुग पिकामध्ये जे मर लागते, उधळण याबद्दल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. तर मित्रांनो, आपल्याकडं मोठ्या प्रमाणात आता सध्या स्थितीमध्ये भुईमुगाची पेरणी चालू आहे आणि बऱ्याच ठिकाणी भुईमुगाची पेरणी ही आटपली पण आहे. तर अशातच शेतकऱ्यांमध्ये मोठा प्रश्न असा असतो की भुईमुगामध्ये जे दरवर्षी उधळण लागते, तर यावर आपण कशा पद्धतीनं उपाययोजना करायच्या, कशा पद्धतीनं त्याचं नियोजन करायचं आहे, त्याबद्दल या व्हिडिओच्या माध्यमातून आपण माहिती घेणार. भुईमुग पिकामध्ये कुठल्याही एका उपायामध्ये आपल्याला जे उधळण आहे किंवा मर आहे ही आपल्याला इथे थांबवता येत नाही, कारण यामध्ये आपण पेरणीपासून, जमीन निवडण्यापासून तर काढणीपर्यंत वेगवेगळ्या उपाययोजना कराव्या लागतात, तेव्हाच आपल्याला काय भुईमुगामध्ये जी मर आहे, उधळण आहे ही आपल्याला इथं थांबवता येत असते. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण जमीन निवडतो तर जमीन निवडते वेळेस आपल्याला एक लक्षात घेणं गरजेचं आहे की आपल्या पिकाची फेरपालट होणं खूप महत्त्वाचं आहे. कारण आपल्या पिकामध्ये लागणारी जी बुरशी आहे, जी मर आहे, जी उधळण आहे ही जमिनी माध्यमातून लागते आणि ती आपल्याला जर थांबवायची असेल तर आपण जवळजवळ 1 ते 2 वर्षाचा आपल्याला इथं भुईमुग पिकामध्ये पिकाची फेरपालट घेणं खूप गरजेचं असते. कारण मागच्या वर्षी जे आपल्याकडं लागलेली आहे तिची जी बुरशी आहे ही आपल्या जमिनीमध्ये पडून राहते.
उधळण
तेच पीक जर आपण पुन्हा यावर्षी जर घेतलं तर त्या ठिकाणी आपल्याला ती बुरशी इथं आपल्या पिकामध्ये शिरकाव करते. तसंच मित्रांनो, दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, त्या बियाणाची बीज प्रक्रिया करत नाहीत. बॅकीमध्ये थायरमच्या पुड्या येत असतात, त्या आपण काढून फेकून देतो, कारण पेरणी करते वेळेस आपल्याला ते पावडर स्वरूपात असल्याकारणानं ते उडून आपल्या श्वासनलिकेत जाण्याची भीती असते, त्यामुळे आपल्याकडे बऱ्यापैकी शेतकरी ते काढून टाकतात. पण या व्यतिरिक्तही मार्केटमध्ये जे ओले बुरशीनाशक जसं की झलोरा वगैरे हे जे बुरशीनाशक आहेत हे आपण त्या ठिकाणी वापरणं गरजेचं आहे. त्यामुळं पण आपल्याला काय भुईमुगामध्ये जे लागणारी मर वगैरे आहे ही आपल्याला इथं कंट्रोल करता येते. त्यानंतर तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्यावेळेस आपण आपल्या पिकामध्ये शेणखताचा वापर वगैरे करतो तर त्यावेळेस आपल्याला ट्रायकोडर्मा व्हिरिडी हे जे जैविक बुरशीनाशक आहे हे आपल्याला वापरणं गरजेचं असते. तर मित्रांनो, ज्यावेळेस आपण शेणखत टाकणार आहे तर शेणखतामध्ये काय करायचं, एक 2.5 ते 3 किलो ट्रायकोडर्मा आपल्याला 50 किलो शेणखतामध्ये कालून आपल्या शेतामध्ये आपल्याला एका एकरामध्ये फेकायचं असते. हे फेकल्यामुळं काय होणार की ही स्वतः एक जैविक मित्र बुरशी आहे आणि ही काय करते की आपल्या जमिनीमधून लागणारी जी मर वगैरे आहे, उधळण आहे, या बुरशीला तिथं कंट्रोल करण्यासाठी आपल्याला मदत करत असते. त्यानंतर चौथी महत्त्वाची उपाययोजना अशी आहे की मित्रांनो, आपण आपल्या पिकामध्ये पाण्याचं व्यवस्थापन करणं खूप गरजेचं आहे. बऱ्यापैकी शेतकरी काय करतात, उन्हाळ्याचं पीक आहे म्हणून आपण काय करतो, त्याला भुईमुगाला जास्तीत जास्त पाणी देण्याचा प्रयत्न करतो किंवा आपल्या जमिनीचा पोत चांगला आहे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता चांगली असून सुद्धा आपण त्या ठिकाणी काय करतो, आपल्याकडं एक एक दोन दोन लोड शीटिंग आपण एका जागेवर ठेवत असतो.
तुम्ही जर विचार केला 1.5 इंचीच्या वर आपल्या पिकाच्या मुळ्या नाहीत तरीसुद्धा आपण काय करतो, त्या ठिकाणी 8-8 घंटे आपण स्प्रिंकलर ठेवतो, तर त्या ठिकाणी पाणी वाहून जाते तोपर्यंत आपण ते पाणी ठेवतो, तर त्या ठिकाणी काय या बुरशीचा शिरकाव आपल्याला तिथं मोठ्या प्रमाणात पाहायला मिळतो. तसंच काही काही शेतकऱ्यांच्या स्प्रिंकलरचे जे वायसर असतात हे तुटलेले असतात किंवा उंदरानं किंवा खडोळीनं तिथं कातरलेले असतात, तर त्या ठिकाणी पण पाणी मोठ्या प्रमाणात लिकेज होतं, तर त्या ठिकाणी आपल्याला खळेच्या खळे तिथं भुईमुगामध्ये मर लागलेली किंवा भुईमुग आपल्याला बसलेलं दिसतं. तसंच मित्रांनो आपल्याला भुईमुगामध्ये कमीत कमी 2 ते 3 फवारण्या करणं गरजेचे आहेत, जे की आपण गरजेनुसार जसं वातावरणामध्ये आपल्याला तिथं बदल दिसतो त्या बदलानुसार आपल्याला कमीत कमी 2 ते 3 फवारण्या आपल्याला करणं गरजेचं आहे. वेगवेगळे बुरशीनाशक आहेत जे की याच्या व्यतिरिक्त आपण सेपरेट व्हिडिओ बनवणारच आहे, त्यासाठी आपलं हे जे चॅनल आहे हे तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून काय आपण भुईमुग पिकामध्ये कुठल्या कुठल्या फवारण्या करायच्या त्याबद्दल जे व्हिडिओ टाकेल त्यावेळेस ते व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. तर मित्रांनो चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर आपल्याला फवारणीचं व्यवस्थापन त्या पद्धतीनं करायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मित्रांनो भुईमुगामध्ये जे उधळण आहे ही भुईमुग काढते वेळेस आपल्या लक्षात येते. तर मागच्या वर्षी बघा एप्रिल ते मे महिन्यामध्ये अवकाळी पाऊस झाला आणि अवकाळी पावसामध्ये बऱ्याच शेतकऱ्यांचा भुईमुग जो आहे हा काढणीसाठी 8 ते 10 दिवसाचा विलंब झाला आणि या 8-10 दिवसामध्ये असं पाहायला मिळालं की ज्या ठिकाणी 8 दिवसापूर्वी भुईमुगामध्ये उधळण नव्हती किंवा मर नव्हती ती 8 दिवसानं आपल्याला त्या ठिकाणी दिसली. तर भुईमुगामध्ये वेळेवर जर आपण काढणी केली नाही, म्हणजे आपल्या पिकाची जर आपण हार्वेस्टिंगला थोडासा वेळ जर लागला तर त्या ठिकाणी पण आपल्याला काय भुईमुगामध्ये मर आपल्याला दिसते. मी स्वतःचा अनुभव सांगतो की मागच्या वर्षी माझ्याकडे जवळजवळ 2.5 क्विंटल बियाणं पेरलेलं होतं, तर त्या ठिकाणी मर नव्हती, पण अवकाळी पाऊस आला आणि 8 ते 10 दिवसाचा गॅप पडला तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला तिथं 5 ते 6% उधळण आपल्याला तिथं पाहायला मिळाली. तर मित्रांनो या पद्धतीनं जर आपल्या पिकाचं जर आपण नियोजन केलं तर आपल्याला नक्कीच तिथं जी मर आहे किंवा उधळण आहे ही आपल्याला इथं कमी झालेली पाहायला मिळेल. तसंच आपण ज्यावेळेस बियाणाची निवड करत असतो तर आपल्याला सुधारित वाणांची निवड करणं खूप गरजेचं आहे, कारण आपण जर सुधारित वाणांची निवड जर केली तर त्या ठिकाणी आपल्या पिकाची जी रोगप्रतिकारशक्ती आहे ती त्या पद्धतीने डेव्हलप झालेली असते आणि आपल्याला तिथं मर आणि उधळण जे आहे हे आपल्याला इथं कमी झालेली पाहायला मिळते. तर मित्रांनो अशा पद्धतीनं तुम्ही आपल्या भुईमुग पिकाचं नियोजन करा, जेणेकरून आपल्या पिकामध्ये जे उधळण होऊन आपल्या पिकाचं जे 10 ते 20% बऱ्याच शेतकऱ्यांकडे 50% नुकसान होत असते ते आपल्याला नुकसान कमी करण्यासाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो धन्यवाद.